कोणाची करायची असेल तर पंच्याण्णव बावन्न झिरो सात वीस सोळा या नंबरला मेसेज करा की आमची जाहिरात करायची आहे.
तुम्हाला
काय
आज तर मला मग रसच पिऊ वाटायला लागला.
काय पिऊ वाटायला लागलाय?
रस
रस कशाचा? आंबे ऊसाचा होय.
उसाचा.
अं, जाताना घेऊ की आपण?
नको, बाटली भरून घेऊ.
मग बाटली घेऊ की घरी जाऊन पिऊया. आता आपण काय घ्यायला आलोय?
लॉलीपॉप
लॉलीपॉप. तुला आवडतं?
कसलं असं.
आ तुला आवडतं का?
हा, पण तिकडचं नाही.
आणि चिव बिगर तिखटाचं घेतलंय की तुला?
आ?
बिगर तिखटाचं घेतलंय की तुला? तर मित्रांनो, आम्ही एका ठिकाणी माल आणायला चाललेलो आहे, तर लवकरच त्याचा व्हिडिओ पडतोय. गपरे बाळा, तोंड काढायचं नाही, चोप. तर आता तुम्हाला तर माहिती आहे आपलं ज्वेलरीचं आणि साड्याचं आपला बिझनेस आहे ऑनलाईन. तर लवकरच आपण एक चांगला माल घेऊन यायला लागलोय, म्हणजे माल बघण्यासाठी चालू आहे, खूप लांब चाललेलो आहे, त्याचा व्हिडिओ लवकरच येईल.
अबे मेरा नाक
तर आलोय लॉलीपॉप घ्यायला. परीला सारखीच कालव करते, लॉलीपॉप पाहिजे, लॉलीपॉप पाहिजे. तर
माझ्या नाकाला धरलं की तुम्ही.
तुझ्या नाकाला धरलं मग बडबड कशाला करतेस तू?
हा, असं केलं तुम्ही.
हा मग बडबड करायची नाही ना, मध्ये बोलतोय म्हणल्यावर. हम्म शिव बघा किती शांत बसली.
असं
कशी बसली शांत?
असं.
काय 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 बाय शिव, तुला खायचं का? तुला बाबड्या, ए शिव, तुला लॉलीपॉप खायचं का? खायचं का? अजून लय अवघड आहे म्हणावा.
चिवड्याच्या पप्पा, पप्पा,
काय झालं तुझ्या तोंडाला? हा
चिवड्याचं पाणी सुटलंय थोबाडाला. पप्पा.
तर मित्रांनो, आ एक मिनिट हा. परी, ए शिव, आहा, अयो, आहा, बागवाय परी, परी, आपण लॉलीपॉप खाणार ना?
हा, मम्मीच्या समोर खायचं.
मम्मीच्या समोर खायचं, पण मम्मीला
हा, द्यायचंच नाही.
द्यायचंच नाही. पोटात दुखल का? दुखून दे, किती दुखायचे तेवढं दुखून दे.
नको दे.
आम्ही गोळ्या खाऊ म्हणा,
आणि गोळ्या खाऊ.
पण आम्ही लॉलीपॉपच खाणार तुझ्या समोर, असं करणार
हा
काय का नाही? आम्ही लॉलीपॉप घ्यायलोय, पण प्रगतीला काहीच घ्यायचं नाही खायला.
ना
त्याचं एक मोठं कारण आहे, घरी गेल्यावर सांगतो मी तुम्हाला काय घ्यायचं की नाही, कशामुळे नाही, काय नाही.
पप्पा,
लय अवघड झाले प्रगतीचं. आमची मजाच आहे, काय बी खा. हा. काय काय
बघा की.
भोवई उडवती काय? <laughs> तर चिवडा चिवले डेंजर झालाय बरं का चिव.
बाबाला काय अशा डोळे उघडत.
बघा कसं करतोय. हो अबा खोकतोय खोकतोय. तर चला मित्रांनो, आज काय ब्लॉगिंग मध्ये काही नाहीये विशेष. आलो होतो बाहेर फिरायला, लॉलीपॉप परीला खायचं होतं, म्हणलं चला जरा लय दिवस झालं लॉलीपॉप लॉलीपॉप करते, बाहेरचं काय जास्त खायला देत नाही, पण लयच करायला लागली. तर आपण जाणार आहे अशा ठिकाणी माल आणायला, त्याचा व्हिडिओ लवकरच पडेल. तोपर्यंत कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
पप्पा, आपलं पार्सल कवा यायचं?
उद्योगधंद्याबद्दल जर कोणाला एक मिनिट, उद्योगधंद्याची कोणाला जर जाहिरात करायची असेल तर आपण करतोय मित्रांनो, जाऊन स्पॉटला सगळं सविस्तर माहिती सांगतोय. आप तुम्ही बघितल्यात बऱ्याचशा जाहिराती केलेल्या आहेत आपण मोठ्या मोठ्या होलसेल व्यापाऱ्याच्या. त्याच एका व्यापाऱ्याची आपण जाहिरात करण्यासाठी खूप लांब चाललोय महाराष्ट्राच्या बाहेर, तर त्याचा व्हिडिओ येईल. आणि कोणाची करायची असेल तर पंच्याण्णव बावन्न झिरो सात वीस सोळा या नंबरला मेसेज करा की आमची जाहिरात करायची आहे.
तुम्हाला यायचं साड्या.
तर चला पार्सल आलंय, घेतो.